सर्व स्पर्धकांना नमस्कार. भाग 1 पाहिला, भाग 2 पाहिला, पाहिला नाही पाहिला तर पहा. नदी प्रणाली प्ररूपेचे आता शेवटचा तिसरा भाग. तीन भागात मी आधीच सांगितलं, डिवाइड केलाय. आजच्या भागात तीन प्ररूपे पाहूया. एक आहे अरीय radial, दुसरा आहे वलयी ॲन्युलर आणि तिसरा आहे केंद्रगामी सेंट्रिपेटल. तिघांनी समजून घेऊया कंपॅरेटिव्ह याच्यात. पहिल्यांदा डायग्राम. डायग्राम मध्ये आपल्याला काय दिसतंय? एक केंद्रभाग आहे, या केंद्रभागातून सर्व दिशांनी बाहेर नद्या निघताना दिसत आहेत. केंद्रभाग बघा 900 मीटरचा, खाली उतार आहे 500 मीटर 300 मीटर ग्रॅडियंट, म्हणजे उताराचा भाग आहे. म्हणजे हा कसा आहे? असा आहे, म्हणजे असा पर्वत वगैरे आहे. इथून नद्या काय होत आहेत, सर्व बाजूंनी खाली उतरत आहेत. क्लिअर? याला आपण म्हणतो अरीय radial किंवा केंद्रत्यागी. केंद्राला त्यागलाय, हा केंद्रत्यागी सेंट्रीफ्युगल. आता हे जे आहे याच्या उलट, याच्या उलट इथे 900 मीटर 500 मीटर 300, म्हणजे जिथे नद्या मिळत आहेत, नद्या एकत्रित मिळत आहेत एका ठिकाणी, इथून एका ठिकाणाहून जात आहेत, इथे एका ठिकाणी मिळत आहेत, एका ठिकाणी मिळत आहेत, तिथे डिप्रेशन आहे, खोलगट भाग आहे, एका ठिकाणी येत आहेत, म्हणून त्यांना आपण म्हणतो केंद्रगामी सेंट्रिपेटल. केंद्राला गाम, केंद्राला पकडते. याला दुसरं अंतक्षेत्रीय अंतर्देशीय इनलँड सुद्धा आपण म्हणतो. क्लिअर? आता हा अरीय केंद्रत्यागी जो आहे तिथे आपल्याला दिसतंय नद्या सगळी बाजून चालल्या, सगळ्या मुख्य नद्या सहसा दिसते, पण इथे आपल्याला बराचसं काय गोल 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 भाग दिसते. इथे अशी नदी अशी नदी येते आणि मग चालली, अशी नदी अशी नदी अशी इथे दिसते, बरोबर आहे. पण हा पण असाच आहे, हा पण असाच आहे. इथे नद्या खाली खाली अशाच चालल्या आहेत, पण इथे नद्या आपल्याला कुठेतरी मिळताना दिसतात, म्हणजे उपनद्या इथे जे असतील कदाचित, बरोबर आहे, असं दिसतात. म्हणून याला आपण वलयी ॲन्युलर, कंकणाकृती सर्क्युलर, वर्तुळाकार गोलाकार असं आपण म्हणतो. अल्टरनेटिव्ह नेम लक्षात ठेवा. क्लिअर? ओके. आता आपण कम्पॅरेटिव्ह समजून घेऊया. कम्पॅरेटिव्ह बघूया तिघांना. radial pattern आणि annular pattern यांचा सारखा भाग आहे, एकदम सारखा है ना. इन जनरल कसं दिसलं पाहिजे? उंच भाग असलाच पाहिजे, उंच भाग असला पाहिजे. उंच बिंदू पासून सर्व दिशांना, ऑल डायरेक्शन्स, नद्या विभक्त होतात. Streams diverge from the central point in all direction, सर्व डायरेक्शननी जातात. ही कंडिशन दोघांनाही लागू होते. म्हणजेच काय, तर पर्वतीय भाग असेल, radial pattern मध्ये कोणत्या पर्वतीय भागात म्हणजे कोणत्या उंच सखल भागात आपल्याला आढळून येतात? तर बघा, पहिला आहे घुमट, डोम असेल तर असा, ज्वालामुखी शंकू असेल तर, बॅथोलित लॅकोलित आपल्याला असतील तर, अवशिष्ट टेकड्या रेसिड्युअल हिल्स असेल, लहान पठारे, पठार छोटा असेल, एकदमच छोटा असेल, खूप विस्तृत नाही, विस्तृत पठारावर नाही, ठीक आहे, राईट. विस्तृत पठारावर आपल्याला डेंड्रिटिक मिळतं, पहिल्या भागात पाहिलं आपण. मेस्सा आणि स्कंदगिरी, मेस्साज आणि बट्टेस असे उंच असतात. एकाकी उंच प्रदेश असेल, आयसोलेटेड हायलँड, एकच आहे ना, मग असा लंब काहीतरी आहे, कुठेतरी आहे, असं जर असेल तर तिथे काय दिसेल? radial pattern, अरीय प्ररूप किंवा केंद्रत्यागी किंवा केंद्रत्यागी, बरोबर आहे, क्लिअर. अॅन्युलर आणि radial pattern मध्ये काय फरक आहे? मग कुठल्या ह्याच्यात हे आढळतं? तर हे असं तर आहे, उभार आहे, असा उंच भाग आहे, परंतु तो कसा आहे? मच्युअर्ड आहे, परिपक्व आहे आणि विच्छेदी, डिसेक्टेड आहे. याचा अर्थ काय? त्याचा अर्थ असा की याच्यामध्ये हा जो उंच भाग असेल याच्यामध्ये आपल्याला असे पट्टे दिसतील, असे पट्टे दिसतील. ही मेन रिव्हर आहे, मेन रिव्हर खाली उतरत आहे. हे पट्टे कशाचे आहेत? हे पट्टे आहेत सॉफ्ट रॉक. काय आहे हा? Soft rock. हा पण कसा आहे? Soft rock. हे सॉफ्ट रॉक मध्ये उपनद्या तयार होतात आणि या उपनद्या मुख्य नदीस अशा मिळतात. त्याच्यामुळे ही बघा असा नदी आली, ही उपनदी आली, ही मुख्य नदी आली, ही उपनदी आली, ही उपनदी आली, मुख्य नदी. मग ह्या सर्व जर बघितल्या तर आपल्याला कसं दिसते? अशा, असं, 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 म्हणजे आपल्याला काय दिसते? गोलाकार दिसतात. Getting the point? या दोघांमधला फरक लक्षात आला? When the dome area is matured and dissected with alternative bands of the soft and hard rock, then from the soft rock, है ना, the new streams, tributaries are generated and meeting to the main stream at a right angle, at a right angle. असं असं मिळतात. Getting the point? Clear? Okay. केंद्रगामेमध्ये याच्या विरुद्ध, बिलकुल radial pattern च्या विरुद्ध. मग हे राहील का? नाही, याच्या विरुद्ध राहणार. काय राहणार? डिप्रेशन्स, विवरे, बंद खोरे, क्लोज बेसिन्स, विवर सरोवर, crater lakes, these are the site. बरोबर आहे. म्हणजे कसं राहणार?
असा हा बेसिन हा सखल भाग आहे, डाऊन आहे, हा अप भाग आहे आणि इथून सर्व प्रकारून नद्या कशा एकत्रित जमा होतील. सभोवतालच्या माड जमिनीवरून म्हणजे अपलँड, माड जमिनीवरून नद्या मध्य सकल प्रदेशामध्ये central basin, central lowland, central basin मध्ये एकत्रित मिळतात. त्याला आपण काय म्हणतो? centripetal pattern म्हणतो. क्लिअर? ओके, ठीक आहे. याची उदाहरणं बघून घेऊया आपण. अरीय प्रारूप जर बघितलं आपण रेडियल याच्यात, तर मेगा लेवलवर जर बघितलं तर संपूर्ण श्रीलंका एक उंच घुमाराचं बेट आहे, असा उंच घुमाराचं असं बेट आहे. आणि त्याच्यामुळे जर आपण पूर्ण श्रीलंकेला एक बेट या दृष्टिकोनातून पाहिलं, एक टेकडी या दृष्टिकोनातून पाहिलं, तर सर्व नद्या बघा आहे ना, सर्व बाजूंनी गेल्यात खाली, बरोबर आहे. श्रीलंका drainage network. दुसरा साऊथ वेस्ट ऑफ रांची जर बघितलं तर तिथे आहे साऊथ कोयल, सुवर्णरेखा, कांची आणि कारो या एका पठारावरून सर्व बाजूंनी निघताना दिसतात. झारखंड एरियामध्ये आपल्याला हजारीबाग प्लॅटू, परसनाथ हिल, पांचेट हिल जर बघितले तर तिथल्या नद्या अशा स्वरूपाच्या दिसतात. राजस्थानमध्ये माउंट आबू यामधील निघणाऱ्या नद्या सर्व प्रकारच्या आपल्याला radial pattern च्या दिसतात. वलय याच्यात जर बघितलं annular pattern तर denudated domes in the Weald of England, बिलकुल इंग्लिश चॅनलच्या जस्ट लागूनच आहे वेल्ड ऑफ इंग्लंड खाली है ना, तर तिथे आपल्याला असं पॅटर्न दिसेल. हे बघा, हा जर भाग बघितला तर उंच भाग आणि हा बघा सर्व अशा आल्यात है ना, बिलकुल अशा tick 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 tick, म्हणजे बघा इथून आपल्याला दिसेल आहे, इथून निघालेले आहेत हे बघा, आणि मग ह्या बघा एकमेकांना मिळलेल्या आहेत, हे बघा असा आहे अशा अशा, आणि मग त्या रन आउट होत आहेत, बाहेर निघत आहेत. क्लिअर. केंद्रगामी सेंट्रिपेटल मध्ये काठमांडू, काठमांडू असा आहे, काठमांडू सिटी इथे आहे अशी खाली, म्हणजे जर व्हॅली बघितली तर, आणि सर्व नद्या अशा उपनद्या अशा मिळतात, मग त्या समोर निघतात, तेही आपल्याला दिसेल. ह्या बघा सर्व नद्या, Manor river, Bagmati river, Dhobi river, Bishnumati river, Balkukola आहे ना, कोडकू रिव्हर, ह्या सर्व एकत्रित येतात. तर Kathmandu valley drainage. Depression at top of the Raigarh dome जर बघितलं, लोअर चंबल बेसिन, तर तिथे पण आपल्याला असं दिसेल. क्लिअर? ठीक आहे, कॉन्सेप्ट लक्षात आले, उदाहरणं लक्षात आले, अभ्यास करताय म्हणून अभ्यासासाठी ऑल the best.